नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. उद्या मतदान आहे प्रत्यक्षात आणि शरद पवारांनी असं एक वक्तव्य केलं आहे की माझ्याशी पंगा घेऊ नका. 84या वर्षी पवारांना असं म्हणावं लागतंय की माझ्याशी पंगा घेऊ नका. म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे पवारांनी हे कबूल केलं तरी कबूल केलं की कोणीतरी त्यांच्याशी पंगा घेतलेला आहे. पवारांशी नेमका पंगा काय घेतला तुम्ही लक्षात घ्या. त्याचा पॉलिटिकल काय कोणाला अर्थ वेगळा काढायचा ते काढा. उद्याचं मतदान आहे त्या अनुषंगानं त्यांनी केलेलं वक्तव्य समजून घ्या. पण नेमकं म्हणजे पवारांनी हे जे वाक्य आतून बोललेलं आहे तो रोख कोणाकडे तुम्ही ते लक्षात घ्या. 2014ला मतदान झालं, चारही पक्ष विधानसभा निवडणुकीत वेगवेगळे लढले होते, काउंटिंग चालू होती आणि 12 वाजायच्या आतच जेव्हा भाजप 125 जागांपर्यंत पोहोचतो आहे असं कळल्याच्या नंतर पवारांनी पाठिंबा जाहीर केला. आता बघा, पंगा जो शब्द आहे ती सुरुवात इथून होते. पवारांनी पाठिंबा का जाहीर केला? पवारांना कळलं की सरकार आता यांचं येते आणि यांच्याशी पंगा घेण्यामध्ये काही मतलब नाही, म्हणून भाजपला पाठिंबा जाहीर केला. भाजपला पाठिंबा जाहीर करून देत असताना भाजपच्या मुख्यमंत्रीपदी कोण असेल याची पवारांना कल्पना नव्हती. एकनाथ खडसे किंवा नितीन गडकरी असू शकतील, जे भाऊंनी व्हिडिओ केला, बाकीचे पण जण सांगतात. त्याच्यामुळे पवारांनी भाजपशी पंगा घेणं बरोबर नाही, आता आपल्याला भाजपशी जुळून घ्यावं लागणार आहे आणि त्याच्यामध्ये जे नेतृत्व येणार आहे ते तथाकथित आपल्या बाजूचं असू शकेल असं वाटून पवारांनी सांगितलं. नेमकं त्या ठिकाणी या सगळ्यांना बाजूला करून जे प्रदेशाध्यक्ष होते, विरोधी पक्षनेते म्हणून ज्यांनी चमकदार भूमिका निभावलेली होती, जे अतिशय तरुण तडफदार असं नेतृत्व होतं, अशा देवेंद्र फडणवीस यांची निवड झाली. तिथून प्रत्यक्ष पवारांशी पंगा सुरू झाला भाजप, मोदी आणि अमित शहा यांचा. आत्ता जे पवार पंगा जे म्हणतायत त्याचं कारण मूळ तिथं आहे. आपण तर पाठिंबा देऊन बसलो, त्यांना असं वाटलं की आपल्या सोयीस्कर तिथं काही होऊ शकेल, तिथं काही झालं नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, 15 वर्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार होतं महाराष्ट्रात 1999 ते 2014. या कालखंडामध्ये काँग्रेसचे मुख्यमंत्री वेगवेगळे झाले. विलासराव देशमुख होते, सुशीलकुमार शिंदे होते, पृथ्वीराज चव्हाण होते, अशोक चव्हाण होते, असे 4-4 मुख्यमंत्री काँग्रेसच्याकडून झाले. पण उपमुख्यमंत्री पद हे राष्ट्रवादी काँग्रेसकडे होतं. RR Patil असो, छगन भुजबळ असो किंवा अजित पवार असो, पण ह्या एकाही कालखंडामध्ये कधीही पवारांनी गृहमंत्रीपद सोडलेलं नाही. पवारांकडं कायम गृहमंत्रीपद होतं, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसकडं. त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा त्याग केला. म्हणजे 2004च्या निवडणुकीमध्ये पवारांचे आमदार जास्त निवडून आले होते काँग्रेसपेक्षा. काँग्रेसने हट्ट केला तेव्हा पवारांनी ते मान्य केला, पण पवारांनी गृहमंत्रीपद सोडलं नाही. 2014च्या निवडणुकी, विधानसभा निवडणुकीच्या नंतर भाजपचं सरकार आलं आणि पहिल्यांदा गृहमंत्रीपद हे देवेंद्र फडणवीस सारख्या माणसाच्या हातामध्ये गेलं की त्याची प्रतिमा कट्टर पवार विरोधी अशी नंतर तयार झाली, तेव्हा नव्हती.
पवारांचा जो पंगा दुसरा घेतला गेला, पवारांना जो वाटतोय तो हा एक पहिली गोष्ट म्हणजे भाजपचं सरकार येतं आहे हाच एक पंगा होता पवारांशी. तरी पवारांनी जुळून घेत मागितलेला नसतानाही बाहेरून पाठिंबा दिला. बाहेरून पाठिंबा दिल्याच्या नंतर पवारांना जो वाटत होता तो प्रत्यक्ष गृहमंत्री मुख्यमंत्रीपदी बसला नाही आणि त्याच्यापेक्षा पुढचा पंगा म्हणजे गृहमंत्रीपदी तिकडे गेले. अजून एक गोष्ट घडली. पवारांना असं वाटत होतं एवढं केल्याच्या नंतर सुद्धा आपल्या दयेवरती हे सरकार अवलंबून आहे, प्रत्यक्ष मदत जरी नाही केली तरी बाहेरून पाठिंबा देतो म्हणायचं, त्यांना आपली गरज आहे. उद्या विश्वासदर्शक ठराव जेव्हा घ्यायची वेळ येईल, आधी तो विश्वासदर्शक ठराव आवाजी मतदानांनी पारित झालेला होता, प्रकाश आंबेडकर त्याच्या विरोधामध्ये न्यायालयात पण गेलेले होते. या सगळ्या भानगडीमध्ये भाजपच्या उच्चपदस्थ शीर्षपदस्थ नेत्याने काय आणि कसं शिवसेनेशी जुळवून घ्यायचं, उद्धव ठाकरेंशी जुळवून घेतलं, 3-3.5 महिन्यातच शिवसेना ह्या सरकारमध्ये सामील झाली. हा पवारांशी घेतलेला तिसरा पंगा होता. म्हणजे पहिला प्रत्यक्ष भाजपचं नेतृत्वपदी देवेंद्र फडणवीस येणे, दुसरा पंगा गृहमंत्रीपद त्यांच्याकडे जाणे आणि तिसरा पंगा तुमच्या पाठिंब्याची गरजच उरली नाही, शिवसेना प्रत्यक्ष त्या मंत्रिमंडळातच गेली. आता पवारांचं राजकारण जवळजवळ संपुष्टात आलं, कारण की पवारांची गरज उरली नाही. ज्या काँग्रेसच्या विरोधामध्ये पवार होते मूलतः त्या काँग्रेसचाच विरोधी पक्षनेता राधाकृष्ण विखे पाटील म्हणून बसले होते विधानसभेमध्ये, पवारांना विरोधी पक्षनेते पदही मिळालेलं नव्हतं. हे सगळे पंगे हे डोक्यामध्ये ठेवून पवारांनी 2019च्या विधानसभा मधल्या काळामध्ये सगळे मूक मोर्चे निघाले, त्यांना हवा दिल्या गेली, मराठा आरक्षणाची मागणी जोरात आली, पूर्णपणे मराठ्यांना पेटून देण्यात आलं, कोरेगाव भीमाची दंगल घडली, त्याच्यानंतर तो शेतकऱ्यांचा पायी मोर्चा निघाला, लॉंग मार्च म्हणून त्याचं कौतुक झालं, शेतकऱ्यांचा संप, सगळ्या गोष्टी त्या काळात घडलेल्या आहेत, तुम्ही लक्षात घ्या. इतक्या विविध पद्धतीने पवारांनी जंग जंग पछाडलं. सगळं झाल्याच्या नंतर सुद्धा, पावसामध्ये <laughs> भिजल्याच्या नंतर सुद्धा 2019च्या लोकसभामध्ये तर भाजप अजून मोठ्या संख्येनं केंद्रामध्ये सत्तेवरती आला, त्यांच्या जागा वाढल्या, 303 खासदार त्यांचे निवडून आले. तिथे पवारांचं हुकलं राष्ट्रीय पातळीवरच्या राजकारणामध्ये. पवारांशी पंगा घेतला तशा अर्थाने भाजपने पवारांना कुठेच ठेवलं नाही. आणि राज्यामध्ये सुद्धा एवढं केल्याच्या नंतर सुद्धा निवडणूक पूर्व युती असलेल्या भाजप सेनेलाच बहुमत मिळालेलं होतं, लक्षात घ्या. पवारांचा इतका मोठा पंगा घेतल्याच्या नंतर सुडानं पेटून पवारांनी शिवसेनेला फोडलं. मग 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये शिवसेनेचा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे कसा आणि काय झाला सगळ्यांना माहिती, मी बोलत नाही. आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्या लक्षात घ्यायचं असं आहे की त्याच्यानंतर जेव्हा प्रत्यक्ष शिवसेनाच फुटली, हा एका अर्थाने पवारांशीच घेतलेला पंगा होता, कारण की पवार तेव्हा असं म्हणले होते की शिवसेनेचा अंतर्गत मुद्दा आहे. पवार शांत राहिले. प्रत्यक्षामध्ये पवारांकडे त्या काळामध्ये गृहमंत्रीपद होतं, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसकडं. शिवसेनेचे मंत्री असलेले एकनाथ शिंदे बाकीचे आमदार काय कसे कुठं सगळी इत्थंभूत माहिती गृह खात्यामुळे त्यांच्याकडे असताना सुद्धा पवार काही करू शकले नाहीत, कारण की हा अप्रत्यक्षरित्या पवारांशीच घेतलेला पंगा होता.
ते कमी पडलं म्हणून की काय पुढचा पंगा प्रत्यक्ष अजित पवार जेव्हा बाहेर पडले आणि त्याच्यातून म्हणजे नुसते अजित पवार बाहेर पडले असे तरी एक वेळ वेगळी गोष्ट होती, जसे 2019ला त्यांनी ते 84 तासाचं सरकार स्थापन केलेलं होतं, पण त्याच्याबरोबर 40 एक आमदार बाहेर पडले, हा फार मोठा पंगा म्हणजे शेवटचा पंगा तशा अर्थाने म्हणूयात पवारांशी घेतल्या गेल्या भाजप, अमित शहा, मोदी, देवेंद्र फडणवीस यांनी. आणि हे पवारांच्या अतिशय जिव्हारी गोष्ट लागली. तेव्हापासून पवारांनी सगळी तडफड केली. त्याचं एक छोटं मोठं यश देश पातळीवरती जे एक नॅरेटिव्ह विमर्श तयार केला गेला होता त्या सगळ्यातून छोटं मोठं का होईना पण यश त्यांच्या पदरामध्ये येऊन लोकसभेमध्ये त्यांच्या पक्षाच्या फार नाहीत पण 8 तरी जागा निवडून आल्या. आधी 9 आल्या होत्या एकेकाळी 2009ला, आता फक्त 8 आल्या, ते ठीक आहे, पण त्यांचा स्ट्रायकिंग रेट कसा जास्त आहे काय हे सगळं कौतुक केलं गेलं. तरीही हे आपण आणलेलं म्हणजे उसणं अवसान होतं. आपण ज्या काँग्रेसला पडकी हवेली म्हणली ती काँग्रेस 13 खासदार परत एक बंडखोर त्यांचा 14 निवडून आली संख्येनं. ज्या उद्धव ठाकरेंना आपण मांडीवर घेऊन मुख्यमंत्रीपद दिलं त्यांचे 9 खासदार निवडून आले. म्हणजे पवारांना पंगा पवारांच्याच बरोबरच्या काँग्रेसनी आणि शिवसेनेनी उद्धव ठाकरे गटानं दिलेला होता. आता पवार प्रत्यक्ष जागासुद्धा जास्त लढवत नाहीयेत, म्हणजे इतकं त्यांचा स्ट्रायकिंग रेट जास्त आहे वगैरे म्हणणारे जेव्हा प्रत्यक्ष बघतात की त्यांना जागा लढवायची वेळ येते तेव्हा पवारांनी जेमतेम 80च्या जवळपास 79 काहीतरी जागा पवार लढतायत. आता पवार जेव्हा असं म्हणतायत की माझ्याशी पंगा घेऊ नका, तुमच्याशी पंगा घ्यायला कोणी बसलेलंच नाहीये, कारण की तुम्ही प्रत्यक्ष एक राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट या नावाचा जो पक्ष आहे तो मुळात जागाच लढवत नाही. त्या पक्षाचे मुळात खासदारच 8 आहेत. तुम्ही दुसऱ्यांना उचकवताल, तुमच्यामुळं काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंचे आमदार किती काय कसे होतील ते नंतरचा प्रश्न आहे. अप्रत्यक्षरित्या पवारांशी पंगा घेण्याचा मुद्दाच आता शिल्लक राहिलेला नाहीये, कारण की पवारांनी राजकीयदृष्ट्या संख्यात्मक पातळीवरती आपल्या ज्या काही मर्यादा आहेत त्या स्वतः स्वतःच्या सिद्ध केलेल्या आहेत. त्याच्यामुळे जेव्हा पवार असं म्हणतात की माझ्याशी पंगा घेऊ नका, तेव्हा आता त्याच्याबद्दल काय म्हणावं का हसावं कळत नाही, कारण की पंगा घ्यायला तेवढी राजकीय ताकद पवारांची शिल्लकच राहिलेली नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.